नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जे हे तुरीचा प्लॉट दाखवत आहे हा सुयांश सतरा माझा स्वयं संशोधित असणारा वाण. हे बर्डी एकरावर जे जे शेत आहे, हे क्षेत्र आहे तुरीचं, हे पूर्ण लाल मातीचं बर्डी शेत आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारची लाल माती आहे आणि कशा प्रकारचे गोटाळ शेत आहे. अशा शेतामध्ये हे जे तूर दाखवल्याप्रमाणे सात एकराचा प्लॉट भरगच्च शेंगांनी भरलेल्या अवस्थेमध्ये मी दिलेलं एका शेतकऱ्याला हे बियाणं सुयांश सतरा हे जे वाण माझं स्वयंसंशोधित असून मी या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्यांच्या शेतातील एक व्हिडिओ बनवण्यासाठी आलो आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारच्या शेंगा आणि कशा प्रकारची तूर जमिनीलगत लग लपेटलेली असताना आणि शेत शेतामध्ये काही हे पूर्ण लाल मातीचं शेत बर्डी भागामध्ये आहे. याला बर्डी शेत म्हणतात आमच्याकडं. आणि अशा ह्या बर्डी शेतामध्ये असलेली हे तूर अशा प्रकारचं हे आलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओ बनवण्याचा एवढा उद्देश की शेती कुठली असो, काळी असो की वलताची असो किंवा कोरडू असो, शेत कुठलंही असलं तरी सुयांश सतरा हे जे तुरीचं माझं वाण आहे, हे माझं स्वयंसंशोधनातून तयार केलेलं असं वाण अशा प्रकारचे येऊ शकते, हे मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा हा का प्रत्येक शेतकऱ्याला जास्तीत जास्त शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं हाच एक माझा उद्देश आहे आणि हेतू आहे. आणि या उद्दिष्टाने मी हा व्हिडिओ असा बनवत आहे, कारण शेती कुठली असो, कुठल्याही शेतामध्ये ही तूर कशा प्रकारची पिकण्यास प्रतिसाद देते आणि हे मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. अशा प्रकारचं हे आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. या तुरीचा प्रचार प्रसार जास्तीत जास्त व्हावा. शेत शेत कुठलंही असलं तरी हे तूर पिकण्यास जोड नाही, हा माझा एक यशस्वी माझा प्रयोग. आणि मी दाव्याने सांगू इच्छितो, शेत कुठलंही असलं तरी आपण पाहू शकता त्या शेतामध्ये पूर्णपणे गोटे माती येत आहे. अशा प्रकारचं एक खडकाळ असणारं शेत, असे शेतामध्ये अशी तूर आजपर्यंत कधी आली नाही. हे सुयांश सतरा ह्या तुरीची कमाल, प्रत्येक दाण्यामध्ये प्रत्येक शेंगीमध्ये चार दाणे आणि अशा प्रकारची ही तूर आपण पाहू शकता.
अशा प्रकारचे चार दाणे असलेले शेत. या शेतामध्ये एकरी कमीत कमी सात ते आठ क्विंटल तूर बसेल, ॲव्हरेज बसेल असा माझा अनुमान आहे. आणि आखरी हा आखरी अंदाज असते, कमी पण होऊ शकते पण जास्त पण होऊ शकते. हा माझा अंदाज, माझ्या अनुभवातून मी सांगू इच्छितो की सात क्विंटल आठ क्विंटलच्या वर होईल अशा प्रकारचं हे वाण, तुरीचं वाण आलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेत कुठलेही असू द्या, पण तूर मात्र सुयांश सतरा हे मी आवर्जून सांगू इच्छितो.